शिवसेना गोंदियाच्या वतीने गोंदिया शहरातील विविध समस्यांबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्यात रस्त्यांसह भुयारी गटार योजनेच्या कामांसाठी 15 ते 20 कोटी रुपये नगरपालिका गोंदियाकडे आले आहेत. महानगरपालिका क्षेत्रही सुरू करण्यात आले आहे. रस्त्यावर कचरा असून तो वेळेवर उचलला जात नाही. घरकुल योजना, रमाई योजनेसाठी निधी वितरित केला जात नाही. नगर परिषद शाळेची अवस्था दयनीय असून ती दुरुस्त करूनही ती अद्यापही सुरू झालेली नाही. महापालिकेच्या अनेक दुकानांचा लिलावा झालेला नाही. काही दिवसात पावसाळ्याचे दिवस सुरू होणार असून विजेच्या खांबाजवळील झाडेही तोडण्यात आलेली नाही. त्यामुळे धोका निर्माण होण्याची भीती आहे. गोंदिया नगर परिषदेच्या माध्यमातून परिसरातील कोट्यवधी रुपयांच्या अनेक समस्या ऐरणीवर येत आहे. मात्र प्रशासन त्याकडे लक्ष देत नसल्याने शिवसेनेचे जिल्हाधिकारी कार्यालय व महापालिकेच्या विरोधात तक्रार देखील दिली आहे. गोंदिया जिल्ह्यात 8/6/2024 पर्यंत कोणत्याही प्रकारची कार्यवाही न केल्यावर शिवसेना गटप्रमुख पंकज यादव व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कारवाई व प्रतिक्रिया न दिल्यास कठोर भूमिका घेऊन हिंसक आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी व नगर परिषद प्रशासनातील त्रस्त कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अभिषेक भटनागर यांची report.
Aplon, a venture of GST, all types of full body massage chair. क्या आप भी दिन भर की थकान से है परेशान? तो अब आपको घबराने की जरूरत नहीं, क्योंकि एप्लॉन आपके लिए लाया है दर्द और स्ट्रेस को दूर करने का रामबाण इलाज। तो क्यों ना आज ही घर बैठे मसाज का आनंद उठाया जाए। शरीर के मानसिक शांति का राज है अब आपके हाथ एडवांस मसाज चेयर एप्लॉन। अपने परिवार के स्वास्थ्य के लिए आज ही ऑर्डर करें। कांटेक्ट करें 7058622800। फ्री डेमो के लिए आज ही विजिट करें। एड्रेस 34 वेंकटेश कॉम्प्लेक्स, नंदनवन, नागपुर।